दोस्तों संग मत जाने मस्ती बोरियत की खोल के रस्सी खुशियों की लगाने गुप्ती आओ चलो सभी झूलेला वाटर पार्क एंड रिजॉर्ट डे नाइट वाटर पार्क स्लाइड फॉर किड्स एंड ऑल फूड पार्क स्नैक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर एंड आउटडोर गेम वेव पूल डीजे रेन डांस एंड मेनी मैनीमोर झूलेलाल वाटर पार्क ऑपोजिट जैन वैली अनुभूति स्कूल के पीछे शिरसोली रोड जलगाँव वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा सध्या बाळासाहेब आंबेडकर आगे बढो हम प्रफुल्ल लोढा जी आप आगे बढो हम वंचित बहुजन आघाडीचा विजय असो आज काय पत्रकार परिषद घेतली काय సంగार आज माझी उमेदवारी वंचित बहुजन आघाडी तर्फे घोषित झाली त्याबद्दल मी पत्रकार पक्षा दिली आहे आणि आंबेडकर जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी जळगाव लोकसभेची उमेदवारी आपल्याला दिली आहे काय माझा अजेंडा असं वाटणार आहे मित्रांनो की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन काही पार्ट्या मतं मागतात परंतु त्या छत्रपती व शक उदय राजा दोन दोन दिवस दिल्लीत भेट होत नाही त्यांना तिकिटासाठी आता प्रत्येक वेळी असं तडपवलं जातंय तर हे जे फक्त शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर हिंदू मुस्लिम म्हणजे हा सर्व जो वाद निर्माण करून ही जी काही लोकांची प्रस्थापितांची जी, जी मक्तेदारी झाली आहे जे हुकुमशाही झाली आहे ही मोडण्यासाठी माझी उमेदवारी आहे राष्ट्रवादीच्या पण संपर्कात होता पण शरद पवारांनी साधलेली असं तुम्ही राष्ट्रवादीच्या संपर्कात नव्हतो मी राष्ट्रवादी मध्ये होतो परंतु आता तिकीट मागण्यासाठी मी जाणून बुजून गेलो होतो की तुम्ही माझ्यावर अन्याय केला आहे तर हवेर लोकसभेची उमेदवारी जर तुम्हाला निवड आणायचं मला द्या तर ते जे प्रस्तापित पुढारी आहे त्यांना मी सांगायला गेलो होतो की तुम्ही माझ्यावर अन्याय केला आहे मी पार्टीमध्ये एवढं काम केल्यास माझ्यावर अन्याय केला आहे तो अन्यायाला जर तुम्हाला दूर करायचा असेल असे हे बघा परमेश्वराचं जैसी करणे वैसी भरणी आहे मी राष्ट्रवादीच असताना राष्ट्रवादीच्या नेत्यांनी हे जाहीर केलं होतं की प्रफुल्ल आमच्या पार्टीचे सभासद नाही आज परमेश्वराने असा टाईम मानला की शरद पवारच या त्या पार्टीचे सभासद नाही तर या जगामध्ये या धर्तीमध्ये परमेश्वराजवळ कोणत्याही कोद्या असो अल्लाह असो भगवान असो जे कोणी परमेश्वर पृथ्वीवर आहे हे सत्याचा विजय होत असतो अन्यायाला वाचा पडत असते आणि जैशी करणी वैशी भरणीचं साधं उदाहरण आहे की शरद पवार गटारे राष्ट्रवादी पार्टीने मला सांगितलं होतं की तुम्ही माझ्या पार्टीचे सभासद नाही आज परमेश्वरांना त्या शरद पवार तोटाही मारलेला आहे मातंबर नेते आपल्या ऑपोजिटला आहे म्हणजे सत्तेमधले आहे बुलराव पाटील गिरीश महाजन आणि आईदास पाटील आहे कशा पद्धतीची आपली लढत असणार मातंबर मी तेच सांगतोय मातंबराविरुद्ध हे अल्पसंख्याक समाजाची लढाई आहे मातंबर विरुद्ध त्यांच्या जनतेची लढाई एकनाथ खडसे पण भाजप मध्ये कमी करणार आहे एक मोठं आव्हान आपल्या समोर असणार आहे मी तेच सांगतोय की आत्मा ही परमात्मा आहे जर माझी आत्मा जिवंत आहे अशीच मी आपल्या जळगाव जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदाराला माझं आव्हान आहे की तुमची आत्मा जागृत करा कोण मंत्री कोण संत्री कोणीच नाही हे जे मतदार आहे हे सर्वश्रेष्ठ आहे आणि ह्या मतदारांच्या हातात जी पॉवर आहे ती सत्ताधारी बसवण्याची ताकद आहे तर मला शंभर टक्के गॅरंटी आहे जळगाव लोकसभेच्या उमेदवारीतून विजय उमेदवार हा प्रफुल्ल वंचित बहुजन आघाडीतच राहील हे आपण लक्षात ठेवावं भाजप मोठा नेता आहे भाजप हा मोठा पक्ष आहे मोठे नेते या ठिकाणी आहे त्यांचे आमदार देखील जास्त मोठा या जगामध्ये आपण मतदार सर्वात मोठा आहे या जगात कोणता पक्ष कोणता नेता मोठा नाही हे जे मतदार आहे हे सर्वात मोठे तर हे जळगाव जिल्ह्याचे मतदार ठरवतील की या जिल्ह्यात मोठा नेता कोण आहे नेता नाही परंतु या जनतेचा सहकारी कोण आहे जनतेचं काम करणारा कोण आहे ही जनता जळगाव जिल्ह्यात ठरवेल ओके ठीक थँक्यू